नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण धुळे जिल्ह्यातील पोलीस भरतीची प्रश्नपत्रिका पाहणार आहोत. या प्रश्नपत्रिकेमध्ये जे काही जी एस आणि जी केचे प्रश्न आलेले आहेत ते आपण डिस्कस करणार आहोत. मित्रांनो, हे प्रश्न ज्या जिल्ह्यांचे पोलीस भरतीचे पेपर राहिलेले आहेत त्या जिल्ह्यामध्ये रिपीट होऊ शकतात. पहिला प्रश्न आहे मित्रांनो, कोणत्या अभिनेत्याला महाराष्ट्र भूषण पुरस्कार मिळाला? तर याचं उत्तर आहे मित्रांनो अशोक सराफ. दुसरा प्रश्न, नॅशनल रोड सेफ्टी पंधरवाडा दोन हजार चोवीसची थीम काय? Be a road safety hero हे उत्तर आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कोणाची नियुक्ती पंतप्रधानाचे प्रिन्सिपल सेक्रेटरी म्हणून केली आहे? तर याचं उत्तर आहे डॉक्टर पी के मिश्रा. चौथा प्रश्न आहे, दिव्यांग मंत्रालय स्थापन करणारे पहिले राज्य कोणते? तर याचं उत्तर आहे मित्रांनो महाराष्ट्र. पुढील प्रश्न आहे पाचवा, टिंबटिंब ह्या बँकेचे राष्ट्रीयकरण होऊन भारतीय स्टेट बँकेत रूपांतर झाले. तर याचं उत्तर आहे इम्पिरियल बँक. सहावा प्रश्न आहे मित्रांनो, सुरजागड खोदखान कोणत्या जिल्ह्यात आहे? सुरजागड खोदखान, तर तुम्हाला माहीतच आहे मित्रांनो, सुरजागड खोदखान गडचिरोली जिल्ह्यामध्ये आहे. सातवा प्रश्न आहे, हायड्रोफोबिया जलद्वेष हे कोणत्या रोगाचे महत्त्वाचे लक्षण आहे? तर मित्रांनो हे आहे रेबीज रोगाचं रोगाचं लक्षण आहे हे. श्रीमती रक्षा खडसे खासदार यांना केंद्रीय मंत्रिमंडळात कोणते राज्यमंत्रीपद देण्यात आले आहे? तर याचं उत्तर आहे मित्रांनो यूथ अफेअर्स अँड स्पोर्ट्स हे राज्यमंत्रीपद श्रीमती रक्षा खडसे यांना देण्यात आले आहे. धुळे जिल्ह्यात किती विधानसभा क्षेत्रे आहे येतात? तर धुळे जिल्ह्यामध्ये एकूण सहा विधानसभा क्षेत्रे आहेत. दहावा प्रश्न आहे मित्रांनो, आदिवासी कल्याणासाठी कार्य करणारे जनार्दन महाराज वळवी यांचे जन्मस्थान कोणते? तर याचं उत्तर आहे मित्रांनो चौथं मुंदलवड. अकरावा प्रश्न आहे, दहशतवाद आणि त्या संबंधित गुन्ह्याचा तपास करण्याकरिता भारतात खालीलपैकी कोणत्या यंत्रणेची स्थापना करण्यात आली आहे? तर याचं उत्तर आहे मित्रांनो N I A. N I A ही तपास यंत्रणा आहे. बारावा प्रश्न आहे मित्रांनो, रक्त व त्याच्या दोषातील अभ्यास म्हणजे काय? तर याचं उत्तर आहे मित्रांनो हिमॅटॉलॉजी. तेरा नंबरचा प्रश्न आहे मित्रांनो, कच्ची फळे पिकवण्यासाठी कशाचा उपयोग करतात? तर याचं उत्तर आहे मित्रांनो इथिलीन. पुढचा प्रश्न आहे, यातील कोण खालीलपैकी खालीलपैकी कोण जिल्हा नियोजन व जिल्हा मंडळाचे अध्यक्ष असतात? तर जिल्ह्याचे पालकमंत्री मित्रांनो जिल्हा नियोजन किंवा जिल्हा मंडळाचे अध्यक्ष असतात. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, खालीलपैकी महाराष्ट्राचे राज्य फुलपाखरू कोणते? तर ब्ल्यू मॉर्मन हे त्याचं उत्तर आहे. ओणम हा सण प्रामुख्याने कोणत्या राज्यात साजरा केला जातो? तर केरळमध्ये ओणम हा सण प्रामुख्याने साजरा केला जातो. प्रार्थना समाजाची स्थापना अठराशे सदुसष्ट साली कोणी केली? आत्माराम पांडुरंग तर्खडकर हे त्याचं उत्तर आहे. अठरावा प्रश्न आहे, एयू ही रासायनिक संज्ञा कशाची आहे? तर ही रासायनिक संज्ञा आहे सोने.
होमिओपॅथीचे जनक कोण आहे? होमिओपॅथीचे जनक मित्रांनो सॅम्युअल हैमन हैनमन हे आहे, सॅम्युअल हैनमन. सव्वीसावा प्रश्न आहे, भारतीय राज्यघटना कधी स्वीकारण्यात आली? तर सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासला भारतीय राज्यघटना स्वीकारण्यात आली. सत्तावीस नंबरचा प्रश्न आहे मित्रांनो, महाराष्ट्राचे आद्य कीर्तनकार कोणाला म्हणतात? तर महाराष्ट्राचे आद्य कीर्तनकार संत नामदेवांना म्हणतात. Let me say it now या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर राकेश मारिया, राकेश मारिया या पुस्तकाचे लेखक आहेत. एकोणतीस नंबरचा प्रश्न आहे, खालीलपैकी अयोग्य जोडी ओळखा. तर याचं उत्तर आहे मित्रांनो जावा. जावा ही हॅकिंग प्रणाली हे अयोग्य जोडी आहे. तीस नंबरचा प्रश्न आहे मित्रांनो, खालीलपैकी योग्य जोडी ओळखा. तर याचं उत्तर आहे the problem of rupee doctor Babasaheb Ambedkar, कारण की the problem of rupee हा ग्रंथ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेला आहे. एकतीस नंबरचा प्रश्न आहे की अलाहाबाद, हरिद्वार, उज्जैन, श्रीशैलम यामधील अयोग्य शहर ओळखा. यातील तीन शहरे एका विशिष्ट कारणासाठी प्रसिद्ध आहेत. याचं उत्तर आहे डी म्हणजे श्रीशैलम.